नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मौजे कुळकजाई, तालुका माण, जिल्हा सातारा येथे भव्य दिव्य असं ओपनचं मैदान मित्रांनो श्रीखंडोबा केसरीचं पार पडणार आहे आणि या मैदानाचे लाईव्ह प्रक्षेपण असणार आहे P3 live YouTube चॅनलवरती. तर मित्रांनो, या मैदानात आपल्याला काही नामांकित नंदी पळताना दिसणार आहेत. तर आपण पाहणार आहे की या मैदानात आपल्या सर्वांचा लाडका बारामिंद केसरी बकासूर पळणार आहे का नाही. मित्रांनो, त्याची अपडेट आपण घेऊन आलो आहे. तर मित्रांनो, त्याआधी जर आपण या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर मित्रांनो, आपल्या सगळ्यांनी माहीत आहे की आपल्या सर्वांचा लाडका बारामिंद केसरी बकासूर फुल फॉर्ममध्ये आहे. आणि मित्रांनो, पहिल्याच मैदानात आपल्या बकेडॉनने एक नंबर केला. त्यानंतर आत्ता मित्रांनो सासवड मैदानात पण आपला बकेडॉन ओपनच्या एका टॉपच्या पायऱ्यात पळाला. मित्रांनो, गट काढून झाल्यानंतर आपल्या बकेडॉननं गट पास केला, पण ते मैदान काही कारणास्तव बंद करण्यात आलं. त्यानंतर मित्रांनो, आता 1 तारखेला सगळ्यांनी माहीत आहे की कोळे येथे भव्य दिव्य असं जुनं आणि पारंपरिक असलेलं महाराष्ट्र केसरीचं ओपनचं जंगी मैदान पार पडणार आहे आणि या मैदानात आपल्याला सर्व नामांकित नंदी एका टॉपच्या पायऱ्यात पळताना दिसणार आहेत. त्याआधी मित्रांनो, आजचं हे मैदान रंगीत तालीम म्हणून काही नंदी आपल्याला या मैदानात पळताना दिसणार आहेत. तर मित्रांनो, या मैदानाचे लाईव्ह लॉट रात्रीच निघाले आहेत. तर आपण पाहणार आहे की आपल्या सर्वांचा लाडका बकॅडॉन या मैदानात पळणार का. पण मित्रांनो, या मैदानाच्या लाईव्ह लॉटमध्ये मोहिल शेठ धुमाळ यांच्या नावावर एक पण चिठ्ठी निघाली नाही. त्यामुळे मित्रांनो, काही सांगता येत नाही की आपला बकासूर या मैदानात पळणार का नाही. पण मित्रांनो, जर का नियोजन झालं असलं तर आपला बकॅडॉन या मैदानात नंदी ज्याचा पायरा असेल त्या नंदीच्या नावावर पण आपल्याला पळताना दिसू शकतो. मित्रांनो, जर का आपल्या बकॅडॉनची अपडेट आली तर आपण नक्कीच या चॅनलवरती व्हिडिओ टाकू. त्यासाठी मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब नक्की करून जावा. मला तर वाटतं मित्रांनो, आज आपला बकॅडॉन ओपनचं मैदान असल्यामुळे काही वेळेस आपल्याला या मैदानात पळताना पण दिसू शकतो. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करून जावा. धन्यवाद.